आपण बाबा बाबा टॉकीजच्या महत्वाच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये एका नव्या भागात अत्यंत आगळ्या वेगळ्या व्यक्तीला भेटतो की ज्या व्यक्तीबद्दल लोकांनी फक्त ऐकलं असेल नाव, म्हणजे ऑडियन्स, पण सिनेमा क्षेत्रातले जेवढे निर्माते कलाकार आहेत त्या सगळ्यांचे फार जवळचं नाव आहे. ते नाव आहे दिलीप दळवी.
नमस्कार.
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 तर आमच्या बाबा टॉकीजच्या वतीने आज आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे की तुम्ही आज ही वेस्टर्न इंडिया चे पूर्ण सेक्रेटरी, पूर्ण सर्वे सर्वच आहात एक प्रकारे. आधीच्या सगळ्या युनियन मधून काय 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 केलं, म- मराठी चित्रपट किंवा शिवसेनेची चित्रपट शाखा होती, त्या शाखेत सुद्धा तुम्ही कारभार सांभाळला. आता माझा पहिल्यांदा सुरुवातीला तुमचा असा प्रश्न आहे की तुम्ही या क्षेत्रात वळलेच कसे काय सिनेमा साईडला?
पहिल्यांदा Baba Talkies त्या ला माझ्या शुभेच्छा. मुळात मी या क्षेत्रात वळलो हे माझे एक मित्र होते दत्ता सावंत म्हणून,
हो हो
त्यांनी त्यांच्या आवडीनिवडीमुळे मी या क्षेत्रात आलो. माझा या क्षेत्राशी तसं काडी मात्र संबंध नव्हता. मुळात मी नट नव्हतो, मी लेखक नव्हतो, कसली आवड नव्हती, तरी पण केवळ दत्ता सावंतच्या आग्रहामुळे मी या क्षेत्रात आलो. आणि त्यांनी मला प्रथम सुधा करमरकरांच्या लिटिल थिएटर या शिबिरामध्ये मला त्यांनी स्वतः पैसे भरून आणलं.
शिबिर, बरोबर
म्हणजे मला म्हणाले तू फक्त यायचं काम कर, बाकी तू काय करू नको. कारण मी जे उद्योग करत होतो ते त्याला सगळं माहिती होतं. मग तो म्हणाला तू इकडे ये, इकडे आला तर तू काहीतरी सुधारशील.
बरोबर.
आणि त्यांनी मला या क्षेत्रात आणलं.
मी काय म्हणतो, तुम्ही ह्या क्षेत्रात आलात, तुम्ही सिनेमा क्षेत्रात सिनेमामध्ये मॅनेजमेंट पण केली, काय काय भरपूर केले, काही निर्मिती बारीक सारीक पण केली, नाही असं नाही, पण ही मोठी एवढी युनियन, खूप मोठी युनियनचा कारभार आहे. म्हणजे आज याच्यातला प्रत्येक नट मोठमोठी नाव आहेत, म्हणजे राम गोपाल वर्माचे पण पैसे वसूल करून देण्याचं काम खूप मोठे केलं दोन कोटी, त्याच्यावर मी येणारच आहे. तर असे मोठमोठे उद्योग आहेत किंवा लहान लहान कलाकार आहेत, ही जी युनियन साईड आहे याच्याकडे कशी काय पावलं वळली तुमची युनियनकडे?
मुळात मी क्षेत्र पूर्णपणे माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला खूप वाटायचं की बाबा कला क्षेत्रात जर मी आता आलोय तर कलाकार मोठे होत जातात, लाईटमन मोठा होऊन जातो, डिरेक्टर मोठा होऊन जातो, पण त्यांच्या मागे काम करणाऱ्या लोकांना ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवणारा, त्यांचं नेतृत्व करणारा असं कोणी दिसत नाहीये.
बर बर
तर आपण त्यांचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करावा. आणि जे बाळासाहेबांची शिकवण आहे की आपण लोकांकडनं काय घेतोय यापेक्षा लोकांना आपण काय देतोय हे महत्वाचं आहे. आणि तेच गुण घेऊन मी सतत आज तागायत लोकांना देत राहिलोय, मी लोकांकडनं काही घेतलेलं नाही.
नाही, हे तर आम्ही ऐकतोच, कारण प्रत्येक कोणाच्या कलाकाराचे पैसे अडकले की पहिलं नाव आठवतो दिलीप दळवी, लगेच फोन लागतो, लगेच सकाळी आज फोन केला दुसऱ्याची पैसे त्याला मिळतात, त्याचा अनुभव.
पण माझा असा विषय आहे की समजा एखादा निर्माता अडचणीत आला हिंदी सिनेमाच्या वेळेला किंवा मराठीच्या, त्यावेळेला तुमचं योगदान कसं काय असेल? एखादा सिनेमा अडचणीत आला वेगवेगळ्या कारणाने तर
नाही, निर्माता जर कुठच्या अडचणीत आला तर निर्मात्याचे प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा आम्ही करतो. कारण मला माहिती आहे की निर्माता हा खूप अडीअडचणीतून मात करत करत आपला चित्रपट बनवतो आणि त्याच्या अडचणी खूप वेगळ्या असतात, तर तो कोणाला सांगू शकत नाही. पण त्याची एकच इच्छा असते की मी केलेला चित्रपट रिलीज व्हावा, लोकांनी पाहावं, हा त्यांचा मेन उद्दिष्ट असतो. मग अडचणीतून कशा मात करायच्या, त्याच्यात जे जे काय प्रकार आहेत, म्हणजे कुठे राईट्स वेचायचे, कुठे काय विकायचे किंवा कोणा लोकांना सर्व प्रकारे आपण त्यांना मदत करतो.
मग सर्व प्रकारे तुम्ही मदत करता त्यांना. बरं, आता विषय असा आहे की की तुमचं नाव तर अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये सर्वांना माहिती आहे. मला एक तो किस्सा ऐकायचा आहे की रामगोपाल वर्माच्या बाबतीत घडलेला, जे लोकांना कळायला पाहिजे की कसे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर तो एक रामगोपाल वर्मांच्या रामगोपाल वर्माचा तो किस्सा होता, तो कसा काय झाला एक्झॅक्ट काय?
मी मी फक्त रामगोपाल वर्मांच्या बाबतीत नाव घेतलंय म्हणून सांगतो. आधार तुम्ही कुठच्याही निर्मात्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत खूप, पण त्या निर्मात्याचं नाव घेऊ शकत नाही. कारण माझी याची इच्छा आहे की निर्मात्याचं नाव कुठेही खराब होता का नाही, कारण माईबाप आहे तो, जो आपल्यासाठी खर्च करतो, त्याला अडचणी येतात म्हणून तो कुठे ना कुठे अडतो आणि आपल्याला देत नाही.
बरोबर,
पण रामकृष्ण यांच्या बाबतीत आणखी एक दोन किस्से घडले. त्यातला एक किस्सा म्हणजे रामगोपाल वर्माच्या बाबतीत एक खूप मोठा किस्सा घेतला की खूप लोकांचे पैसे चित्रपटाचे त्याने दिले नव्हते आणि त्या तक्रारी माझ्याकडे सतत यायला लागल्या.
रामगोपाल वर्मा.
त्यानंतर मी रामगोपाल वर्मांकडे प्रत्यक्ष दोन तीन वेळा फोनवर बोलण्याचा प्रयत्न केल्यानंतर तसा काय मला रिस्पॉन्स न मिळाल्यानंतर मी ज्यांचे ज्यांचे पैसे होते बाकी त्यांना सगळ्यांना घेऊन रामगोपाल वर्माच्या घरी म्हणजे कार्यालयात एकदा धाड टाकली आणि मी त्यांना म्हणालो की काही करायचं पण तुम्ही पैसे द्यायचे, प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहेत, पण हे मी तुमच्याकडे काम केलेले आहे तर त्यांचे पैसे तुम्हाला द्यायला पाहिजे. अमाऊंट सांगत नाही, पण पैसे रामगोपाल वर्मांनी मी गेल्यानंतर तिसऱ्या दिवसानंतर पैसे दिले, सगळे पैसे दिले. आणि सगळ्यात मोठा किस्सा रामगोपाल वर्माकडनं घेतला तो एक खूप मोठा किस्सा आहे, तो समजून घ्या की मराठी नाट्य आणि चित्रपट क्षेत्रातील खूप मोठा आर्टिस्ट डॉक्टर गिरीश ओक यांचा खूप मोठा किस्सा घडला होता की गिरीश ओक यांचा म्हणजे त्यांचा आवाज रामगोपाल वर्माने एका चित्रपटामध्ये टाकला होता त्याच्या प्युअर परवानगीशिवाय.
हो, बरोबर
आणि ती तक्रार जेव्हा रामगोपाल वर्माने शिवसेना चित्रपट श्रेणीकडे केल्यानंतर माझ्यावरती जबाबदारी दिली गेल्यावर मी रामगोपाल वर्मांना स्पष्टपणे सांगितलं की काही करा, पहिल्यांदा तुम्ही गिरीश ओकांची लेखी माफी पत्र माझ्याकडे द्या आणि तो लावलेला जो आवाज आहे तो काढून टाका.
दुसऱ्या दिवशी रामगोपाल वर्माने मला तो पत्र, लेखी पत्र दिलं आणि गिरीश ओकांचा आवाज सुद्धा काढून टाकला.
वा, फार मोठी गोष्ट. खा म्हणजे तुमच्या बाबतीत मी अनुभवलेले बारीक सारीक बरेच किस्से आहेत, मोठे तर आहेतच, पण आम्ही बघतो ना की तुमच्याबद्दल लोकांना बाहेर कळत नाही थोडंफार. हे आज इंडस्ट्रीमध्ये जसं फिल्म सिटीमध्ये किंवा कुठेही जाताना फिरताना दिलीप दळवी नाव म्हणलं की लगेच कळतं. आज इंडस्ट्रीमध्ये बाहेरून आक्रमण भरपूर आहे, विदाऊट कार्डवाले शिरतात, त्यामुळे लोकल जे मेन कार्डवाले आपल्या संस्थेचे जे घटक आहेत त्यांना काम मिळत नाही. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, मध्ये फार मोठी गोष्ट घडली, तुम्ही पण त्या म्हणजे अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळावर आहात, त्यावेळेला ते कार्ड कुठेही चालत नव्हते, ते हिंदीवाले म्हणजे कोण येते हटा असं घडलं. त्यावेळेला तुम्ही पुढाकार घेऊन काय केलेलं, मी पण घुसलो होतो टीपीजे अगरवालांना भेटलो, तुम्ही पण केलं, तर ते काय घडलं? आणि आता त्या संदर्भात अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचं कार्ड काढल्या लोकांना आणि तुमच्या युनियनचं कार्ड काढल्या लोकांना कामं कशी काय मिळायला हवी?
नाही, आता काय झालेलं आहे, मध्यंतरी कालावधीत खूप मोठा कामगारांना कार्डाचा इश्यू झाला होता. त्या संदर्भात मी स्वतः कामगार आयुक्तांसंदर्भात माझ्या बैठका झाल्या आणि त्यानंतर कामगार संघटनेकडनं मी कामगार संघटनेची भांडून विचारलं त्यांना की कार्ड मराठी महामंडळाचा असो किंवा कोणत्याही संघटनेचा असो चालत का नाही?
बर,
कारण आपल्या देशाचा रूल असा आहे की कामगार कुठच्याही राज्यात कुठच्याही देशात जाऊन कोणतेही काम करू शकतो. असं असताना ही दादागिरी का?
बरोबर बरोबर बरोबर.
तर तुम्हाला सांगण्यात मला आनंद वाटतो की त्यानंतर कामगार आयुक्तांनी त्याच्यावर खूप मोठा निर्णय घेऊन कामगार आयुक्तांनी त्याच्यावर ऑर्डर काढली आणि त्याच्यावर जी आर निघाला की यापुढे चित्रपट क्षेत्रात काम करताना कोणत्याही युनियनचं कार्ड चालेल आणि आज तुम्ही कुठच्याही याच्यात जा, भोजपुरी करा, हिंदी करा, कुठच्याही चित्रपट करा, मराठी महामंडळाचं कार्ड चालतं.
वा, क्या बात. नाही, मधल्या काळामध्ये ना जसं तुम्ही काम करा, तुम्ही बिझी होतात, तर माझ्याकडे कंप्लेंट येते, मी शिव्या घालतो स्पष्ट, कोण आहे कोण आहे कोण आहे बरं हम लोग आहे अध्यक्ष आहे, असं काय काय बोलून मदत केली, पण तुम्ही तर कायम त्यांना पाठीशी उभे राहिले. आता विषय असा आहे की सिनेमा, आता सिनेमाकडे आपण परत एकदा वळतो, म्हणजे आता हे कार्याबद्दल कळलं, पण ते चांगले सिनेमे येतात, वाईट सिनेमे येतात. आता ह्याच्यामध्ये जे काही प्रथा पडत चालली की कॉपीराईटच्या मध्ये तुम्ही त्याच्यावर फार मोठं आंदोलन केलं होतं की लोक त्याच्यावर चांगल्या सिनेमाच्या कॉपी सिनेमा थिएटरला लागला की त्याच तास दोन तासांच्या संध्याकाळी तो डायरेक्ट चॅनेलवर तो कुठेतरी बघायला मिळतो प्रॉपर साईटवर. त्याच्यावर आपण ते हे काय करू शकतो?
नाही, तेव्हा तो तो पायरसीचा प्रकार होता.
पायरसी
पण आता तुम्ही बघायला गेलात तर पायरसी बऱ्यापैकी थांबलेली आहे. कारण त्यावेळेस पायरसी बरीचशी चित्रपटातून, चित्रपटाच्या नाट्य चित्रगृहातूनच पायरसी व्हायची आणि त्या पायरसीवर आम्ही स्वतः पायरसी कंपनी चालवायचो चित्रपट सेनेची.
हो,
त्या आम्ही खूप ठिकाणी पायरसी केल्या. त्यावेळेस आम्ही खूप शिड्या वगैरे पकडायचो, सगळ्या रेड आपण मारलेल्या आहेत.
रेड मारलं. हो, माहिती आहे.
पण त्याला जबाबदार सर्वसाधारण बघायला गेलं तर निर्माते असतात. कारण निर्माता आपला चित्रपट कुठे एडिट होतो, कुठे डब होतो किंवा कुठून बाहेर पडतो याचे निर्माता कधी लक्ष देत नाही. त्याच्यामुळे हे जे चित्रपटाच्या डुप्लिकेट ज्या होतात त्या स्टुडिओ मधून पण होतात.
हो खरं
कारण स्टुडिओतून कसा असतो, स्टुडिओचा प्रकार असा आहे की तुम्ही बसलेला इथे असाल तरी शिवाजी मंदिरच्या आतमध्ये तुमचा पिक्चर चालू असलेला तरी तो इथे मला डब करता येतो, एडिट करता येतो किंवा त्याची पायरसी करता येते.
खरं क्या बात, काय करतो,
एखादा माणूस माझा कॅमेरा घेऊन तिथे बसला असेल तर मी इथे बसून ते पायरेट करू शकतो.
अरे बाप,
आणि असेच बरेचसे स्टुडिओतून ते पायरेट व्हायला लागले.
हो
पण आताच्या परिस्थितीला पायरेट हा प्रकार बऱ्यापैकी कमी झालेला आहे.
हो ते आहे, ते दिसतंय ना, एकूण एक आवाज उठला किंवा काय काय करतात. पण तरी सुद्धा एक महत्वाचा प्रश्न अनुत्तरित राहतो असा की हे जे निर्माते आपण सिनेमे बघतो पूर्वीसारखी हिट व्हायची, आता ती अवस्था नाही राहिली लोकांकडे. म्हणजे एक इकॉनॉमिकल प्रॉब्लेम म्हणा, म्हणून लोक थिएटर पर्यंत कमी जातात,
नाही नाही असं नाहीये. तुम्ही आता जर बघितलं, आता आपण साऊथचे चित्रपट बघा ना, साऊथचे चित्रपट चालतात का चालतात त्याचा थोडा अभ्यास आपण लोकांनी करायला पाहिजे.
सिनेमा चालतात.
कारण कारण मी फिल्म कारण सांगतो मी, कारण का फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया ही आपल्या आशिया खंडातली सगळ्यात मोठी संस्था आहे.
काय वाटतं, काय फरक असेल, का ते का चालतात, आपले काय असेल सांगू शकाल?
त्या संस्थेत मी आहे. त्या संस्थेत सगळ्या म्हणजे सगळ्या देशातले आपल्या सगळ्या राज्यातले लोक आहेत. पण साऊथ लोकांची जी पद्धत आहे ती पद्धत आपण अनुभवत नाही. की मला उदाहरणार्थ समजा मला वाटत होतं की प्रकाश भालेकरचा पिक्चर चालत असेल तर तो चित्रपट चालेपर्यंत आपण दुसरा चित्रपट रिलीज करणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
उदाहरण
जर तशी काळजी घेतली तर प्रथम एक निर्माता जगेल आणि एक निर्माता एका वेळेस तुम्ही आपल्याकडे ही पद्धत आहे की एका वेळेस पंधरा पिक्चर लागतात आणि पंधरा पिक्चर पंधरा वेगवेगळ्या थिएटर लागतात आणि लोकांना आपण चॉईस ठेवतो तुम्ही काय बघायचं.
बरोबर बरोबर
तर लोकांना पण बघायला आपण सांगितलं पाहिजे हे चांगलं आहे, हे पहिले तुम्ही बघा.
बरोबर
नाही आवडलं तर चित्रपट लोक जातच नाही.
नाही नाही बरोबर खरं, पब्लिसिटी
पण जर आवडणारा चित्रपट जर आपण सगळ्यांनी एकाच वेळेस झाला एका थिएटर लावला तर एखादा प्रोड्युसर त्यामुळे जगू शकेल.
बरोबर.
ही साऊथची पद्धत आहे. म्हणून साऊथ मध्ये तुम्ही हिंदी पिक्चर लावला तर लोक बघत नाही, प्रथम बघतात तर ते आपला रिजनल पिक्चर बघतात.
हिंदी.
आणि तिथल्या थिएटरला त्यांनी सवय लावली की कुठचाही पिक्चर असेल तर पहिल्यांदा तुम्हाला रिजनेबल थिएटर लावायचं, नंतर तुम्हाला हिंदी चित्रपट तो खावा लागेल.
दिलीपमध्ये आपण एक मस्त प्रकार केला होता, आपण एका मीटिंग मध्ये मुद्दा मांडला होता. आपण मी तो प्रामुख्याने मांडला अशासाठी की मराठीमध्ये समजा एक साधारणतः एक कोटीचं बजेट आहे, ते एखाद्या निर्मात्याला ते भारीच आहे करणं, कारण या कॉम्पिटिशन मध्ये टिकायचं. त्याच्यावर मी एक पर्याय दिला होता, आपल्याशी पण चर्चा झाली होती की एक एका माणसाने एक कोटी करण्यापेक्षा चार निर्मात्यांनी मिळून पंचवीस पंचवीस लाख काढा, एक कोटीचा सिनेमा बनवा पाहिजे तर पाच पाच दहा दहा लाख वेगळे काढा पब्लिसिटीसाठी. तर समजा तुम्ही पस्तीस सत्तर एक चाळीस कोटी जरी सिनेमा झाला तरी तो not bad. तो एक कोटीचा सिनेमा ऐंशी मध्ये बनवून तुम्ही दहा दहा लाख वेगळे काढा, म्हणजे काय होईल. त्यात आणखी ऑप्शन दिलं होतं की पुण्यात एक प्रोड्युसर असावा, मुंबईत एक असावा, सांगलीचा, कोल्हापूर, चार लोकांनी चार रिजनचे असतील तर चौघांनी मिळून तो सिनेमा केला तर तो प्रत्येक जण आपापल्या भागात तो सिनेमा प्रॉपर रिलीज करून तिकडे लक्ष देईल, त्याचा गल्ला ह्यांना कळावा, याचा काय की एकत्र आलं कलेक्शन व्हायला कॉन्ट्रीब्युशन होईल. पुढच्या वेळेला आता सबसिडीचा प्रश्न येतो तिथे, की सबसिडीच्या हिशोबाने कोणी करत नाही. मग आज यांचा सिनेमा बॅनरचा सिनेमा आहे, पुढच्या वेळेस तुमचा करा, माझा करा, अशी मी सिस्टीम दिली होती, पण त्याच्यावर विशेष तुम्ही लक्ष नाही दिलं का कुणाचं माहित नाही मला. तर तुम्हाला असं काय वाटतं की मराठीमध्ये असं काय वेगळं करायला पाहिजे?
नाही, सिंडिकेट सिंडिकेट प्रकार हा आपण ठेवला पाहिजे, कारण त्याच्यामुळे असं काय होतं, एका वेळेस एक प्रोड्युसर मानण्यापेक्षा चार प्रोड्युसर एकमेकाला घेऊन तारू शकतात आणि चित्रपट चांगले चित्रपट जास्त होऊ शकतात.
सिंडिकेट, करेक्ट, बरोबर बरोबर. चार चौघांचे चार येण्यापेक्षा चौघांचे मिळून एक आला तो सुपर हिट आहे, थिएटरला पण प्रॉब्लेम नाही होणार.
एक झाला हा थिएटरला प्रॉब्लेम होत नाही. आणि हे जे आता आपण बोलतो ना, एक चित्रपट येतोय मग तो थांबतो, मग आर्थिक प्रॉब्लेम असतात, तर त्याच्या त्याला कारण न होत
बरोबर
त्याला कारण म्हणजे चित्रपट आता जर समजा चित्रपट बनला बनले आपल्या समजा, बरोबर आहे. आणि आता मेसेज येतात, तुम्ही तुम्ही एका युथला मेसेज देता चॅनल की येणारे आतापर्यंत शंभर चित्रपट बनतात त्यातले दहा चालतात, त्याला कारण काय?
नाही.
तुमचा अनुभव
नाही, चित्रपट शंभर येतात आणि दहा चालतात, दहा चालत नाही, उलट दोनच चालतात. तर माझं मत आहे की शंभर यावे आणि कमीत कमी पन्नास तरी चालावे.
बरोबर.
त्यासाठी ही आपल्याला सिस्टीम म्हणावी लागेल की एका वेळेस जी आपण दहा दहा पंधरा पंधरा चित्रपट रिलीज करतोय त्याच्या जागी आपण पाच पाच चित्रपटावर यावं. आणि जी सिंडिकेट तर पिक्चर सिंडिकेट केलं तर काय माहिती, सगळे प्रोड्युसर एकत्र येणारे ना, ते एकत्र येणार ना, ते एक एकच एका वेळेस आहे.
सिंडिकेट असलं तर अधिक फायदा.
मला माझा मुद्दा तुम्ही पर्सनल माझा माझा मुद्दा तो आहे की न चालणारे पन्नास चित्रपटाला कारण डिरेक्टर, प्रोड्युसर,
पन्नास चित्रपट न न चालायला मी कोणाला दोष देणार नाही, कारण निर्मात्याला जर दोष देता कामा नये, कारण तो पैसा लावतो, पण त्याला जबाबदार जे ते त्याचे जे प्रोडक्शन इन्चार्ज असतो, मला तर सगळ्यात जास्त प्रोडक्शनला कळलं पाहिजे की आपलं चित्रपट आपण ज्या माणसाकडनं पैसे घेतोय आणि ज्या माणसाचे पैसे लावतोय आणि ज्यांना घेऊन आपण काय काम करतोय ते पैसे योग्य ठिकाणी लावतो की नाही याची व्यवस्थापकाने काळजी घेतली पाहिजे, असं माझं स्वतःच वैयक्तिक मत.
निर्माता नाही का, निर्माता प्रोड्युसर. तुम्ही मेसेज काय द्यायला येणार युथला? तरुण पिढी येते, तरुण पाहते इंडस्ट्रीमध्ये, त्यांना मेसेज काय द्याल?
हम्म.
माझं तर येणाऱ्या लोकांना मत आहे की चांगलं काम करा, निर्मात्यांना सहकार्य करा, निर्मात्यांची जुळून मिळून करा. मोठं होण्यासाठी आपण डिरेक्टर्सची आणि आपल्या सहकलाकारांना मिळून घ्या, तरच आपण एखादा चांगला चित्रपट करू शकतो. आणि यात आपल्याला शुभेच्छा आहेत सगळ्या.
माझं असं म्हणणं आहे की आता म्हणजे हा विषय खूप चांगला बोलला तुम्ही, अशी हिंदी असो मराठी असो, आता पूर्वी मराठी सिनेमे प्रचंड यायचे, ते कमी झाले, आता परत येत आहेत, पण ते कॉम्पिटिशन मध्ये टिकत नाही. काही नॅशनलच्या लेव्हलचे आहेत, काही ऑस्करच्या धर्तीवर, जसं अं, यांचा सिनेमा गेला होता आपला, तर ते असे सिनेमा ऑस्करला पहिल्यांदा गेल्यापासून आहे एकोणीशे चौऱ्याण्णव मध्ये I think, अरुण यांचा श्वास, श्वास पासून ऑस्करला गेल्यामुळे मराठीला चांगले दिवस आले, खूप चांगले, लोक वळली आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी क्रांती व्हायला लागली.
श्वास
अशी क्रांती होण्यासाठी किंवा हे सगळं होण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, कुठचे घटक महत्वाचे सिनेमात?
सिनेमा ऑस्करला जाण्यासाठी फार महत्वाची गोष्ट होती. म्हणजे जे चित्रपट ऑस्करला जावेत असं यावेळेस माझी इच्छा असताना सुद्धा आम्ही मराठी ऑस्करसाठी जाणाऱ्या निर्मात्यांना कॉन्टॅक्ट केले, पण दुर्दैवच असं आहे की आपले मराठीतले निर्माते ऑस्करसाठी यायला तयार होत नाहीत. कारण गेल्या वेळेस ऑस्करसाठी आम्ही याचा केदारचा पिक्चर जो चालू चालला पिक्चर त्या आम्ही खूप त्यांच्या मागे लागलो, शेवटपर्यंत त्यांनी आम्हाला चित्रपट दिला नाही.
हो, बायको बाहेर
म्हणजे नुसता तो फक्त त्यांचा एक किस्सा झाला. पण असे बऱ्याच निर्मात्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करतो, पण ते ऑस्करसाठी आता देवाच्या दयेने काय असो, पण ऑस्करच्या संघटना जी आहे, जी फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया, त्या संघटनेवर मी स्वतः असल्यामुळे मला ऑस्करमध्ये काय चाललंय हे मला कळतं.
बरोबर, वा,
आपले सगळ्यात बघायला गेलं तर तुम्ही साऊथवाले ऑस्करसाठी वाट बघत असतात. आणि चित्रपट महामंडळामध्ये मी तुम्हाला सांगतो, पूर्वी काय होतं मला माहित नाही, पण गेल्या वर्षापासून आम्ही एक सिस्टीम सुरू केलेली आहे.
कधी पाठवतो
चित्रपट महामंडळातून सगळ्या निर्मात्यांना आम्ही फोन पास करतो की बाबा तुम्हाला जर ऑस्करमध्ये या जायचं असेल तर तुम्ही या आत्ता ते आत्तापासून ऑस्करच्या ग्रेडिंग सुरू झालेली आहे.
तयारीला, बरोबर,
पण आपले निर्माते ऑस्करसाठी फार उत्सुक नसतात.
विशेष ते मला कमाल वाटते. कारण बरं आता ते आहे हिंदी असेल मराठी सिनेमा, आपण मराठीच्या सिनेमाच्या अनुषंगाने बोलतो की मराठी सिनेमे चांगले यायला हवे, ते तर आहेतच, चांगले चालावे यासाठी विशेष काय करायला पाहिजे?
मी सांगेन मराठी चित्रपट चांगले आणि जर धंदा करायचा असेल तर आपल्याला साऊथ सारखी काहीतरी सिस्टीम करायला पाहिजे. तर मराठी चित्रपट आणि मराठी चित्रपटासारखे विषय कोणाकडे नाही, हा हा माझा अनुभव आहे.
जगाच्या पाठीवर कुठे नाही.
आम्ही जेव्हा बैठकीत बसतो किंवा एफ एफ आयच्या लेवलला चालतो तेव्हा तिथे चर्चा असते मराठी चित्रपटाची की बाबा ह्या या लोकांकडे विषय कुठून येतात आणि मांडतात कसे विषय.
बरोबर बरोबर बरोबर,
ते विषय आपले चांगले असताना सुद्धा आपण ऑस्करसाठी जाऊ शकत नाही आणि पाठवत नाही, ही खंत आहे.
हे दुर्दैवाची. मला काय म्हणायचं, आता येणाऱ्या निर्मात्यांना किंवा येणाऱ्या जे तंत्र होते, जे काही युथ आहे, युथ, ते ह्या लोकांना या सिनेमाविषयी काय स्पेशल करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता पूर्वीसारखं युग राहिल्यानंतर चित्रपट असा राहिलेला नाही. युट्यूब आहे, या सगळ्या त्याप्रमाणे युवकांनी कॉम्पिटिशन आहे.
कॉम्पिटिशन जोरात,
पूर्वी ठीक होतं, आपण चित्रपट चित्रपट एकाकडे जाऊन जाऊन होत होतं, पण आता युवकांना खूप मॉब आहेत की तुम्ही नुसतं एवढंच फक्त आपण एकच आपण ज्या क्षेत्रात आहेत त्यात इमानदारी काम करा, आपलं कॉन्सेन्ट्रेशन ठेवा, ते फार महत्वाचं असतं.
स्कोप आहे, स्कोप आहे.
तर आपल्याला या इंडस्ट्रीमध्ये मोठं बनायला काही वेळ लागणार नाही अशी माझी भावना आहे.
तर अं, खूप अत्यंत महत्वाची माहिती दिलीप दळवी साहेब तुम्ही दिली. ही माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. आमच्या Baba Talkiesचा ऑडियन्स फार दक्ष आहे, पाहतोय, ऐकतोय. ते या माहितीचा विचार करतील, सिनेमाकडे वळतील, सिनेमा हाऊसफुल व्हायला लागतील आणि ज्या दिवशी होतील त्यावेळेला खूप आम्हाला आनंद होईल. परंतु तुम्ही सिनेमा हाऊसफुल होण्यासाठी किंवा सिनेमा चांगला करण्यासाठी जे काही मार्गदर्शन केलं त्याबद्दल Baba Talkiesच्या वतीने मी तुमचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.